नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पुदिन्याची सर्दी खोकला दूर करणारी व अंगात तरतरी देणारी मस्त पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे गॅसवर एक छोटी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये पाव वाटी मी शेंगदाणे भाजून घेत आहे. तर इथे मी पुदिन्याची पाने 1.5 वाटी घेतलेली आहे. तर त्यासाठी हे पाव वाटी शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तर कढईमध्ये अगदी पाव चमचा तेल होतं, खूप जास्त तेल नव्हतं. तर यामध्येच आता मी शेंगदाणे भाजून घेत आहे. तर बघू शकताय शेंगदाण्यांना ब्राऊन कलर आलेला आहे आणि शेंगदाणे अगदी छान भाजले गेले आहेत. आता यानंतर पुन्हा कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे. तर फक्त एकच चमचा तेल इथे वापरलेलं आहे, यापेक्षा जास्त तेल नाही वापरायचं. आता यामध्ये पाव वाटी कढीपत्त्याची पाने घालायची आणि ही कढीपत्त्याची पानेसुद्धा अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. कढीपत्ता तेलात टाकला त्यावेळी तडतड असा आवाज झाला. आता यानंतर थोड्या वेळाने पहा हा आवाज पूर्ण कमी झालेला आहे, म्हणजे कढीपत्ता अगदी छान भाजला गेलेला आहे आणि छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर हे पहा, तर असा कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. हवं तर कढीपत्ता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ शकतो किंवा असाच बाजूला ठेवून त्यानंतर उरलेल्या तेलामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आणि छान भाजून घ्यायच्या. तसेच यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे कापून घालायचे. तर दोन्ही अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे लसणावरती थोडेसे डाग आले पाहिजेत. तर बघू शकताय आता लसूणसुद्धा छान भाजला गेलेला आहे. यानंतर पाव वाटी सुकं खोबरं हे सुद्धा छान भाजून घ्यायचं. तर सुकं खोबरं मी अगदी पातळ काप केलेले आहेत, त्यामुळे ते पटकन भाजले जातात. तर आता मिनिटभरातच खोबरंसुद्धा छान भाजलं गेलं आहे. त्यानंतर पाव वाटी फुटाणे व भाजून ठेवलेले शेंगदाणेसुद्धा यामध्ये घालायचे. तसेच अगदी मूठभर कोथिंबीर म्हणजे अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आणि हे सर्व साहित्य पुन्हा एकदा यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. तर फुटाण्याच्या ऐवजी आपण इथं फुटाण्याची डाळ म्हणजे आपण ज्याला डाळवं म्हणतो ते जरी वापरलं तरीही चालेल. तर इथे फुटाणे काही जास्त भाजावे लागत नाहीत, पण जी कोथिंबीर घातलेली आहे ती मात्र अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची. हवं तर हे सर्व साहित्य आपण सेपरेटही भाजू शकतो किंवा एकत्र असं छान भाजून घ्यायचं. तर कोथिंबीर मी इथे देठासहित घातलेली आहेत, कारण ते सुद्धा पौष्टिकच असतात, म्हणून कोवळे देठ इथे वापरले आहेत. तर कोथिंबीर पहा पूर्ण आकसली गेली आहे व थोडीशी कोरडीसुद्धा झालेली आहे. आता यानंतर पुदिन्याची पाने यामध्ये घालायची. तर पुदिना मी निवडून स्वच्छ धुवून घेतला होता.
तसेच पुदिन्यामध्ये जर त्याचे कोवळे देठ असतील ते जरी वापरले तरीही चालतील. तर पुदिनासुद्धा अगदी छान भाजून घ्यायचा, अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. तसेच पुदिना मी इथे 1.5 वाटी वापरलेला आहे. पुदिन्याचा फ्लेवर तर सर्वांना आवडतोच, शिवाय पुदिना डायजेशनसाठी म्हणजे पचनासाठी खूप मदत करतो. तर इथे पुदिनासुद्धा अगदी छान भाजला गेलेला आहे, अगदी कुरकुरीत झालेला आहे. यानंतर आता गॅस बंद करायचा आणि आता हे सर्व खूप गरम आहे तर हे थंड होईपर्यंत असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर अगदी 15 मिनिटातच पहा हे सर्व थंड झालेलं आहे. आता ही कढई खाली उतरून घेऊयात. तर त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले हे सर्व साहित्य घालायचे. तसेच यामध्ये काही बाकीचे साहित्यसुद्धा घालूयात. तर अर्धा चमचा लाल तिखट, लाल तिखटाऐवजी आपण हिरव्या मिरचीचा वापर केला तरीही चालेल. सर्व साहित्य भाजत असताना त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या तरीही चालतील. तसेच चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा साखरसुद्धा घालायची. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला एकदम बारीक फिरवून घ्यायचं. तर आता बघू शकताय मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे. तर अगदी पटकन हे बारीक होतं. तर बघू शकताय किती छान कलर आलेला आहे आणि पुदिन्याचा फ्लेवर तर मस्तच येत आहे. म्हणजे अगदी पुदिना फ्लेवरची खमंग अशी चटणी तयार झालेली आहे, म्हणजे पुदिन्याची चटणी. तर बघू शकताय किती मस्त दिसते, छान हिरवा कलरसुद्धा आलेला आहे. आता ही एका आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तर खूप छान ही चटणी होते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हे पहा अगदी मस्त घमघमाट सुटलेला आहे घरी, इतकी छान ही होते. आणि जेवताना तोंडी लावायला असेल ना तर जेवणसुद्धा अगदी दुपटीने जाईल, इतकी मस्त चटणी तयार होते आणि अगदी महिनाभर टिकते. आपण प्रवासाला जाताना सुद्धा ही चटणी सोबत घेऊन जाऊ शकतो. फक्त जे साहित्य आहे ते अगदी छान भाजलं गेलं पाहिजे, तरच ही अगदी महिनाभर टिकू शकते. तर खूप छान ही चटणी तयार होते, अगदी घरच्या साहित्यातच बनवलेली आहे. शिवाय ती एकदम पौष्टिक आहे, सर्दी खोकलासुद्धा दूर होतो, डायजेशन म्हणजे पचनाचा काही प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि अंगात एक तरतरी येते. अगदी नुसत्या सुगंधाने सुद्धा अंगात तरतरी आल्यासारखं होतं, म्हणजे एकदम रिफ्रेश होतं. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, मुलांनासुद्धा आवडेल आणि घरचे तर सर्व हट्टाने मागून खातील, इतकी छान ही चटणी तयार होते. तर ही आपण चपातीसोबत भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो, खूपच छान लागते, शिवाय घरच्या साहित्यात बनते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.